पूर्णा आजी सायलीवर चिडून म्हणते, या घरात जे काही वाईट होतंय त्याचं मूळ ही मुलगी आहे. तर सायलीला खूप वाईट वाटतं. प्रताप हा सुद्धा सायलीवरच आरोप लावू लागतो की सायलीवर या अर्जुनने प्रेम केलं आणि घराचं वाटोळ झालं. तेव्हा कल्पना म्हणते, प्रत्येक गोष्टीला तुम्ही सायलीलाच कसं काय दोषी ठरवू शकता? अश्विन म्हणतो, हो खरंय, तुम्ही वहिनीबद्दल चुकीचा विचार करताय. तर प्रिया म्हणते, मी हिला लहानपणापासून ओळखते, हे एक नंबरची स्वार्थी मुलगी आहे, दुसऱ्याच्या दुःखात तिला आनंद मिळतो. हे ऐकून सायली आणि अर्जुन खूप चिडतात. महिपत म्हणतो, परंतु माझ्याविरुद्ध अर्जुन साहेबांच्या मनात विष घालून या मुलीला काय भेटतंय? तर नागराज म्हणतो, महिपत शेठ नका काळजी करू, प्रताप आणि पूर्णाजी तिच्या बाजूने नाही आहेत. हे ऐकून अर्जुन म्हणतो, बस झालं, आता सायलीला कुणी काही बोलायचं नाही आणि या रविराज किल्लेदारमुळे आणि चैतन्यमुळे हे सगळं काही घडतंय. रविराज चिडून म्हणतो, मी प्रतापला इथे सोडवायला आलो होतो, हे सगळं ऐकून घ्यायला नाही. आणि तो रागारागाने तेथून निघून जातो. एक एक करून सगळे तेथून निघून जातात. तेव्हा पूर्णाजी सायलीला म्हणते, झालं का तुझं समाधान? तर अर्जुन म्हणतो, त्या गप्प बसून ऐकून घेताय म्हणून त्यांना बोलण्याची गरज नाही, त्यांना कुणी काही बोलायचं गरज नाही. प्रताप चिडून म्हणतो, तू खूप मोठी चूक करतोय. तर पूर्णाजी म्हणते, ज्या दिवशी तुला सायलीचा खरा चेहरा कळेल तो या घरासाठी सोन्याचा दिवस असेल. सगळे त्यांच्या रूममध्ये निघून जातात. सायली रडू लागते. अर्जुन तिला म्हणतो, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. सायली म्हणते, सर मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, त्या साक्षी आणि महिपतचा खरा चेहरा सगळ्यांसमोर नक्की आणेल. इकडे साक्षी आणि प्रिया मस्त पार्टी करत असतात. साक्षी म्हणते, तसंही अण्णा म्हणत होते की तुम्हाला सिनेमा दाखवणार, खरंच त्यांनी खूप भारी सिनेमा दाखवला, आजपर्यंत कुणीही पाहिला नसेल असा सिनेमा. तर इकडे अर्जुन आणि सायली हे दोघे विचार करतात, या सगळा महिपत आणि साक्षीचा प्लॅन होता. आधी त्यांनी चैतन्याला आपल्या बाजूने वळवलं आणि आता बाबांवर डाव टाकला आहे. तर प्रिया आणि साक्षी या खूप खुश असतात की खूप दिवसांनी आपल्याला असं यश मिळालंय, आता हे यश असंच राहिलं पाहिजे. त्या सायली आणि अर्जुनने मला खूप त्रास दिलाय, त्यांनाही तितकाच त्रास व्हायला पाहिजे असं प्रिया म्हणते. तर इकडे अर्जुन आणि सायली एकमेकांशी हात मिळवतात आणि लवकरात लवकर त्या महिपत साक्षीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचं असं ठरवतात. तेवढ्यात सायली अर्जुनला विचारते, तुम्ही सजावट कशासाठी केली आणि मला काय सांगणार होता? पण अर्जुन विषय बदलतो आणि तिला काही सांगत नाही. इकडे महिपत हा प्रतापच्या कंपनीतील संतोषला बोलवतो आणि त्याची विचारपूस करत असतो. तेवढ्यात चैतन्य त्याला पाहतो. चैतन्याला संशय येतो, तो खाली येऊ लागतो. तेवढ्यात साक्षी त्याला भेटते. चैतन्य तिला संतोषबद्दल विचारतो तर साक्षी सांगते, बाबासुद्धा आता त्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी त्याची विचारपूस करताय. हे ऐकून चैतन्याला आनंद होतो. इकडे सायली आणि अर्जुन हे दोघे मिळून महिपत आणि साक्षीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर कसा आणता येईल हे विचार करत असतात.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की प्रताप अर्जुनकडे आपली केस देण्यासाठी नकार देईल, तर दुसरीकडे पूर्णा आजी ही सायलीने दिलेलं ताट फेकून देईल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पूर्णा.